गाव एक आणि त्याच गावात दहा बारा पक्ष. गाव विकासाकडे कोणाचं असतं लक्ष? एक गाव, गावात तीस चाळीस घर, एकाच घरात चार पाच पक्षांचे बॅनर. गावात जायला अरुंद रस्ते दोन चार, चालावं कसं, खड्डे चिखल बेसुमार. पार्टीचे दिसतात मोठे मोठे फलक, बघा आत गेल्यावर त्या गावाची झलक. त्यात पक्षाचे रंगी बेरंगी फलक, जवळच बंद शाळा आणि तुटलेली सडक. गल्लोगल्ली दिसेल लटकलेलं बॅनर, विकासाचा पडे साऱ्यालाच विसर. चौका चौकात येतो पोस्टरचा पूर, गावातली गरिबी होईना कधीच दूर. मिळेना गावात पिण्याचं पाणी, याकडे कधी लक्ष देईना कोणी. एक घर, घराघरात पार्ट्या तीन चार आणि भावाविरुद्ध भाऊ करतो प्रचार. घर एक, एका घरात तीन चार लीडर, रुपयांचं यांना देईना कोणी उदार. आई वडील म्हणते यांचा घराला भार, यांच्या जीवनाचं पुढं काय होणार? नेत्याला मिळते मान सन्मानाने मंत्रीपद आणि पदाधिकारी भिडतात आपापसात. आत्ता तरी कार्यकर्त्यांनी शिकावा धडा, आपण भलं आणि भला आपला गावगाडा. नेत्याच्या मागे भटकू नये कार्यकर्त्यांनी, आपलं घर आपलं गाव टाकावं बदलूनी.